175 वर्षाची परंपरा लाभलेल्या सांगलीच्या पंचायतन गणेशोत्सवाचा एक भाग असलेल्या चोर गणपतीचे आगमन आज पहाटे झाले. विधिवत पूजा करून त्याची प्रतिष्ठापना करण्यात आले. त्यामुळे पंचायतन गणेशोत्सवात सुरुवात झाली. चिंतामणराव पटवर्धन यांनीही चोर गणपतीची परंपरा सुरू केली. भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला कागदाच्या लगद्यापासून बनविलेल्या या पर्यावरणपूरक चोर गणपतीचे अत्यंत गुपचूपपणे मंदिरात आगमन होते. या गणपतीची प्रतिष्ठापना गुपचूपपणे होत असल्याने याला चोर गणपती म्हटलं जातं. मंदिरातील पंचायतन संस्थान गणेशोत्सवाची सुरुवात चोर गणपतीच्या आगमनाने होते. मंदिरातील गाभाऱ्यात या गणपतीची मूर्ती विधीपूर्वक बसवल्या जातात. या गणपतीची आख्यायिका वगैरे नाही. गणपती उत्सवाची चाहूल लागण्यासाठी तसेच वातावरण निर्मिती एवढाच यामागचा संदर्भ आहे. या चोर गणपतीची मूर्ती कागदाच्या लगद्यापासून तयार केली आहे. चोर गणपती बसताच सांगली व परिसरात वातावरण गणेशमय होऊन गेले. चोर गणपती पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
संस्थांचा श्री गणपती उत्सव चैत्र नाही, भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी अखेर हा उत्सव साजरा करण्यात येतो. त्याकरता दोन गणपती तयार केलेले मोठे, ते कागदी लगद्यापासून केलेले आहेत आणि गावातले गणपती चतुर्थीला बसतात, हा प्रतिपदेला बसतो, त्यामुळं लोकांना समजत नाही, त्यामुळं त्याला चोर गणपती नाव पडलेलं आहे.